एक वडाचं झाड झपाटलेला असाक शकता काय? आपण सगळेच वडाच्या झाडाक चांगलाच म्हणतो आणि त्या चांगलाच झाड असा, पण कधी कधी त्या ठिकाणी असे काही प्रकार घडतात ज्यामुळे असे काही भयंकर अनुभव अनुभवचे लागतात. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. ह्या आधी सुद्धा तिने आपल्यासाठी काही अनुभव पाठवलेले होते. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा. आणि या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, मी सोलापुरात राहतोय. आमच्याच बाजूच्या गावातली ही घटना असा. साधारण चाळीस वर्ष एका उलटान गेली, पण अजून ह्यो सगळो प्रकार गावकऱ्यांका चांगलोच आठवता. नुकतीच वटपौर्णिमा झाली आणि त्याच निमित्तान ही गोष्ट माझ्या ऐकण्यात इली, ज्यामुळे मी ती लगेचच तुमका पाठवलंय. आमच्याच गावाच्या बाजूच्या गावात एक वडाचं झाड होता, पण त्याच्या आजूबाजूक कोणची जास्त मानवी वस्ती नाही होती. पूर्ण जंगली भाग आणि संपूर्ण ओसाड सडो होतो आणि त्या सड्याच्या कोपऱ्यात या वडाचा मोठा जुनाट झाड होता. गावापासून तसं तर लांबच असल्यामुळे वटपौर्णिमेक वगैरे बायका काय थंय यायचे नाही, पण वरच्या सड्यावरच्या शेतात वगैरे जाताना त्याच झाडाच्या बाजूसून जावचं लागायचं, ज्यामुळे काही लोकांचं त्या झाडाकडसून वावर होतो. आता तुम्ही म्हणशाल वडाचं झाड ह्या तर चांगलं असतं, मग आपल्या घाबराक कशाक होया? तर झाला असा, त्या झाड तर चांगला होता, पण त्या झाडाकडे असं एक काही प्रकार घडलो होतो ज्यामुळे त्या झाड झपाटलेला. त्याच गावातली एक बाई, जिचो नवरो तिका दारू पिवन खूप त्रास द्यायचो, रात्री इल्यावर मारायचो. आणि तेव्हाचो काळ आणि आताचो काळ ह्यात खूप फरक असा. तेव्हा बायका जास्त विरोध करायचे नाय, मारबीर खायचे. त्यामुळे त्या बाईन खूप मार खाल्यान आणि एक दिवशी तिने ह्या सगळ्या कंटाळान रातोरात त्या वडाच्या झाडाकडे येऊन स्वतःक जळवून संपवल्यान. आणि ह्या सगळ्या घटनेपासून संपूर्ण गावच हादरान गेला. कारण बरीच लोकं मनाक लागली की कातर वेळेक त्या वडाकडसून मोठमोठ्यान आरडण्याचो आवाज येता, कारण त्या बाईचो आत्मो थंयच भटाकता अशें थंयचे गांवकरी म्हणाक लागले. आनी तेव्हापासून त्या वडाक झपाटलेलो वड असा नाव मिळाला. रात्री अपरात्री त्या वाटेन चुकान सुद्धा कोण जायचा नाय, इतकी सगळी दहशत त्या गावात पसरली होती.
बघता बघता काही वर्षं निघान गेली आणि त्याच गावात एक पोरगी होती, साधारण पंधरा सोळा वर्षांची, दिसाक एकदम देखणी. पण तिचे आईवडील लहान असताना तिका सोडून गेले, ज्यामुळे तिच्यावर जास्त संस्कार झाले नाही होते. तिचो एक भाव होतो, त्यामुळे तिचो देवावरसून विश्वास उडलो होतो. ना ती देवांका मानायची ना भूताखेतांका, ह्या जगच वेगळा असा असो काहीसो तिचो भ्रम होतो. बघता बघता ती मोठी होऊक लागली. सोळा सतरा वर्षांची जेव्हा झाली तेव्हा त्या मुलीसोबत एक भयंकर प्रकार घडलो. ती त्या सड्यावरच्या शेतावर काम करूक जायची, पण एक दिवशी तिका काम करता करता उशीर झालो. तिच्यासोबत काही बायका देखील होते, पण त्यांची घरा सड्याच्या वरतीच असल्यामुळे त्यांचो काय प्रश्न नाही होतो. पण हिचा मात्र घर खाली होता, ज्यामुळे सड्यान खाली उतरायचं लागायचं आणि वाटेत त्यात झपाटलेलं वडाचं झाड देखील होतं. आणि ह्या झाडाबाबत संपूर्ण गावकऱ्यांका माहिती होती, ज्यामुळे ते बायका होते ते त्या पोरीक म्हणाले, गो आता खूप संध्याकाळ झाली हा, लवकर जा तू या, नाहीतर थंय वाटेत वडाचं झाड असा, थंय उगाच आणि घाबरशील. पण ती पोरगी काय ऐकाक तयार नाही. ती म्हणाली, मी काय घाबरत नाही कोणाक आणि माका असल्या गोष्टींची तर मुळीच भीती वाटत नाही, तुम्ही काय भिया नको, मी जाईन. असा म्हणान म्हणान तिने अजूनच उशीर केल्यान आणि शेवटी साडेसातच्या दरम्यान ती पोरगी एकटीच आपला काय ता सामान घेऊन त्या सड्यावरसून खाली उतराक लागली. एवढ्या संध्याकाळचा शक्यतो त्या सड्यान कोण उतरायचं नाही, पण ही पोरी मात्र एकटीच हळूहळू थंयसून उतराक लागली आणि बघता बघता ती त्या झपाटलेल्या वडाच्या झाडाखाली इली. दिसाक तर ता झाड एकदम साधाच वाटत होता आणि काय असं वेगळा थंय तिका जाणवला नाही, ज्यामुळे ती आपली मनात म्हणाक लागली की गावची लोकां कशा काय झाडाक इतक्या घाबरतात काय माहिती, हय तर काय नाया. असं म्हणान ती आपली त्या झाडाकडे थांबली आणि नीट निरखून हडेतडे बघूक लागली की नेमको हय काय असो प्रकार घडलो हा जेका लोकां घाबरतात. पण तसो काय तिका थंय अनुभव येवंक नाय. पण त्यानंतर तिच्यासोबत थंय जा काय घडला ता त्या पोरीकच काय ता माहिती, कारण थंयसून जेव्हा ती घराकडे इली तेव्हा ती एकदम वेड्यासारखीच वागाक लागली. केस बीस मोकळे सोडून ती इली होती. तेव्हा तिच्यासोबत तिचो मोठो भाव त्या घरात रावायचो. भावान आपल्या बहिणीची ती दशा बघितल्यान आणि तो आपलं तिका विचारूक लागलो, गो झाला काय, हय तो काय अवतार केलं? पूर्ण केस मोकळे करून ती एकटीच मोठमोठ्यान हसत खिदळत सगळा सामान थंयच टाकून घराकडे इली होती. ता बघून तो भाव घाबरलो, हिका काहीतरी झाला, कारण ही तर अशी नेहमी यायची नाय, हसता केका खिदाळता केका एवढी हा. म्हणून त्याने तिका विचारल्यान की झाला काय हा, सांगशील काय? पण ती नेहमीसारखी काय बोलत नाही होती.
भावाकडे एकदम रागान बघायची आणि अचानक हसत पळान जायची. तिचा या वागणा बघून भावाक तर संशय इलो होतो की काहीतरी नक्कीच गडबड असा. बघता बघता ती आपल्या खोलीत गेली. खोलीत जाऊन नटापटा करूक लागली. कोणचा काय ऐकत नाही होती. रात्री भावान तिका जेवण करूक सांगितल्यान तर ती जेवण करूक तयार नाही. ती उलटी भावाक म्हणाक लागली की आज जेवण तू कर आणि माका आणून दे, माका आज ह्यो ह्यो पदार्थ खावचो असे ते चांगल्या चांगल्या पदार्थांची नावां सांगाक लागली. ता बघून भाव घाबरलो. ही तर आधी अशी नाही होती, आता हिका झाला काय? बघता बघता हिने पूर्ण नटापटा केल्यान आणि ती मस्त घरात हडेतडे फिराक लागली, जणू कोणतरी ही वेगळीच असा. ता बघून भाव घाबरलो आणि पटकन तो आजूबाजूक त्याचे जे मित्र होते त्यांका जाऊन भेटलो आणि त्यांच्या आईवडिलांका म्हणालो की अशी अशी माझी बहीण वागता, जरा माझ्यासोबत घराकडे यावा. तसे सगळेजण घराकडे इले. घराकडे येऊन बघतात तरी पोरगी काय जमनीक पाऊल लावत नाही होती. येड्यासारखीच एकटी कोणाशी तरी बोला आणि मोठमोठ्यान खिदळा. तिका काय प्रश्न केले तर ती काहीतरी उलटच उत्तर त्यांका द्यायची. वया बियाचा तिका कायच भान रावला नाही होता. वयस्कर माणसांका सुद्धा ती उडवाउडवीची उत्तर देऊक लागली. आणि असं तर तिचो अजिबात स्वभाव नाही होतो. केस पूर्ण मोकळे तिने सोडले नव्हते. तिच्या त्या सगळ्या अवतारावरसून लोकांका कळाला की हिका काहीतरी नक्कीच बाहेरचा लागला. बरं ती संध्याकाळची सड्यावरसून एकटी खाली इली होती, ज्यामुळे सगळ्यांका कळाक जास्त वेळ लागलो नाही की काहीतरी तिका थंयचाच लागलेला असा. म्हणून मग लगेचच त्या आजूबाजूक राहणाऱ्या माणसांच्या सांगण्यावरसून तिच्या भावान एका माणसाक बोलावून घेतल्यान. तो माणूस जर काय बाहेरचा असत तर बघायचो. जेव्हा तो माणूस घराकडे इलो तेव्हा तर तिच्या बहिणीन जो काय धिंगाणो घरात घालूक घेतल्यान तो ऐकान जवळजवळ आजूबाजूच्या सगळ्या घरातली लोकं ह्यांच्या घराकडे जमा झाली. बघता बघता तो माणूस तिका काय काय विचारूक लागलो की कोण हा तू आणि हय काय करतं. तेव्हा ती तर रागात जा काय बोलली ता ऐकान सगळ्यांचे कान एकदम उघडेच पडले. ती म्हणाली,
मी नाही सोडूचा हिका, मी संपवतलय. किती वर्षांनी माका शरीर गावला, आता मी नाही सोडूचय. हिका वाटत होतं ना कोण माझा काय करूक शकत नाही, आता मी हिका दाखवतय काय मी असं येता. माका अडवलंस तर एकेकाक ठार मारून टाकीन, माझ्या वाट्याक येऊ नको कोणी.
त्या पोरीची ती भयंकर वाक्य ऐकान तो माणूस बघूक इलो होतो तो घाबरलो. तेका कळान चुकला की ह्या जरा खूप कठीण असा.
बघता बघता त्या माणसान त्या पोरीकडसून सगळा वदवून घेतल्यान की ती नेमकी हा कोण. तेव्हा तेंका कळाला की त्या झपाटलेल्या वडावरची ती बाई असा जिने हिका पकडल्यान. कारण ती सड्यावरसून खाली उतरत असताना वडाखाली थांबली आणि थंय येऊन मोठमोठ्यान बडबड करूक लागली आणि काय नको नको ता ती थंय बडबडली. आणि त्या सगळ्याच्या रागापायी त्या वडाच्या वर असलेल्या त्या बाईन हिका झपाटल्यान होता. आणि ह्यो असो पहिल्यांदाच प्रकार त्यांच्या गावात घडलो होतो. त्यामुळे आता त्या बाईक कसा काढूचा ह्यो मोठो प्रश्न त्या बघू केलेल्या माणसाक पडलेलो. पण त्या माणसाकडे अनुभव चांगलो होतो. त्याच अनुभवावरसून त्यांनी कसले कसले मंत्र ते मनाक घेतल्यान आणि त्यासोबतच काही वस्तूंची त्यांनी थंय मांडणी देखील केल्यान. कदाचित त्या वडावरच्या बाईक कल्पना नाही होती की ह्यो माणूस कोण असा. त्या माणसान पहिल्याच झटक्यात असा काही केल्यान ज्यामुळे ती जी बाई त्या पोरी शिरली होती त्या बाईक नाईलाजान तिचा तर शरीर सोडूचा लागला. पण रात्री बारा वाजेपर्यंत ह्या सगळा थंय चालूच होता आणि सगळी माणसं ता सगळा भयंकर दृश्य आपल्या डोळ्यांनी टिपत होती. अखेरीस बारा नंतर त्या पोरीच्या अंगातली ती बाई कशी बशी बाहेर पडली आणि त्या बाईक त्या माणसान कैद केल्यान आणि तिका तो तिच्या अंगावरसून ओवाळून काढून तो आपल्यासोबत तिका घेऊन गेलो. त्यानंतर त्या पोरीक हळूहळू बरा वाटाक लागला. पुढच्या दिवशी सकाळी जेव्हा ती उठली तेव्हा ती एकदम चांगली झाली होती. पण त्या सगळ्या प्रकारापासून ती मात्र इतकी घाबरली की तिच्या मनात जे हे सगळे खेळ होते की देव नसता, भुताखेता नसतात, ता सगळा तिका आता कळान चुकला. तेव्हापासून ती देवाक मानूक लागली आणि भुताखेतांका सुद्धा. पण ह्या सगळ्यामुळे एक गोष्ट चांगली झाली, ती म्हणजे तो जो गावातलो झपाटलेलो वड होतो तो आता मुक्त झालो होतो. कारण थंय असलेली बाई ह्या पोरीच्या अंगात शिरलेली आणि त्या अंगात शिरान तिका ह्या सगळ्याची खूप मोठी शिक्षा मिळाली होती. तो माणूस तिका कायमचो घेऊन गेलो. तिने आता तिचं काय केल्यान, खंय तिका नेऊन सोडल्यान तर त्याचा तेका माहिती. पण वड मात्र जो शापित होतो तो मुक्त झालो होतो. ह्या सगळ्यापासून कधीच खंयच्या गावकऱ्याक त्या वडाच्या ठिकाणी असो वाईट खंयचो अनुभव येवंक नाय, ज्यामुळे मग रात्री अपरात्री सुद्धा लोक त्या वाटेचो वापर करूक लागली. पण त्यावेळी ह्यो जो काय प्रकार थंय घडलो होतो त्या प्रकारान मात्र संपूर्ण गावच हादरून गेला होता. इतकी दहशत त्या झपाटलेल्या वडाची होती. पण अजून त्या वडाक लोक झपाटलेलोच वड म्हणतात. पण आता तो काय झपाटलेलो नाया, पण एकदा नाव पडला की तो तसाच रावता. तसो काहीसो ह्यो प्रकार होतो.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशी काहीशी होती आमच्या बाजूच्याच गावातली ह्या झपाटलेल्या वडाची गोष्ट, जी तुमका कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.